Hasan Mushrif यांच्या संदर्भातील Chhagan Bhujbal यांनी Jitendra Awhad यांची पाठराखण केल्यामुळं आता Hasan Mushrif यांनी भुजबळ यांना टोला लगावलेला आहे. कारण Chhagan Bhujbal यांनी Jitendra Awhad यांनी केलेल्या सर्व प्रकारावरती त्यांची पाठराखण केली आणि यानंतर मात्र आता Hasan Mushrif यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांची ही प्रतिक्रिया. भुजबळ यांनी आव्हाड यांच्यावरती न बोलणं हे दुर्दैव असल्याचं Hasan Mushrif यांनी म्हटलंय.
तुम्ही जाण्याचं तर ठरवलं होतं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो छापण्याची गरज काय? आणि याच्या फार मोठ्या भावना ह्या दुखावलेल्या आहेत, संपूर्ण देशाच्या संतप्त भावना आहेत. मला वाटतं त्यांनी कितीही माफी मागितली तर हे काय धुवून जाईल असं मला वाटत नाही, त्यांना प्रायश्चित घ्यावं लागेल. परंतु आमचे नेते भुजबळ साहेबांनी मनुस्मृतीचा बाजूला विषय पडेल म्हणून पाठिंबा देण्याचं वक्तव्य केलं, हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यांनी या वस्तीत त्यांना खडे बोल सुनावले पाहिजे होते. त्यांना अशा पद्धतीने जे केलेलं आहे हे अतिशय कृत्य चुकीचं आहे, अशा पद्धतीनं सांगण्याची आवश्यकता होती. ते भुजबळ साहेबांनी केलेलं हे फार दुर्दैवी आहे.